ज्याप्रमाणे माझ्या ताईंनी मला जी संधी दिलेली आहे त्या संधीचं मी सोनं करणार आहे आणि येणाऱ्या काळात पंढरपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघी मिळून काम करणार आहोत अध्यक्ष तुम्ही पूर्वीचे नगरपालिकेचे अध्यक्ष अध्यक्षपद भोगले आणि आता क्षेत्र विकास आघाडी करून आघाडीमधून तुम्ही आता ही निवडणूक परत एकदा लढवता तर आता काय तुमचं दोन्ही माझ्या लेखी आहेत तरल्या वेळेला दाखट्या वेळेला प्रमोशन दिले आहे म्हटलं तरी काय हरकत होणार नाही किंवा चान्स दिला आहे त्याचा आम्ही सोनं शंभर टक्के करणार आहे आणि भविष्य पंढरपूर सर्व काय आहे हे मुक्त करणार आहे